समाजातील नागरिक व तरुण पिढी दिवसेंदिवस वाईट व्यसनाच्या अधीन झाली असून व्यसनामुळे स्वतःसोबत त्यांचा परिवारही उद्ध्वस्त होतोय. अशा वाईट विचाराचा, व्यसनाचा या होळीत दहन करण्यात यावं व युवा पिढीमध्ये मतपरिवर्तन व्हावं म्हणून ॲडव्होकेट रोशनी वानोडे कामडी, यवतमाळ जिल्हा संघटक, नाशबंदी मंडळ, महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनात योगेश वानोडे, बाभुळगाव तालुका संघटक, नाशबंदी मंडळ, महाराष्ट्र राज्य व मित्रपरिवारांनी यांच्या वतीने गुटखा, दारू आदी वस्तूंची होळी पेटवण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी येथील ठाणेदार सुनील हुड हे होते. भारतमातेचं पूजन करून ठाणेदार हुड यांच्या हस्ते होळी पेटवण्यात आली. नंतर व्यसनमुक्तीची शपथ घेण्यात आली. या व्यसनमुक्ती होळीपासून व्यसनाधीन युवकांनी आपले व्यसन या होळीत दहन करून या व्यसनापासून दूर राहण्याचा निर्धार करून आजपासून सरळपणे जीवन जगावं, असं मत ठाणेदार हुड यांनी यावेळी व्यक्त केलं. कार्यक्रमात पांडुरंगजी मोने, प्रसाद येवतीकर, योगेश वानोडे, हितेश दुधनकर, मयूर पिसे, सागर सोनवणे, आकाश अर्जुने, उमेश गौरकार, भानुदास गारघाटे, किशोर साठवणे, मुकेश चेंडकापुरे, गजू मुळे, निखिल रोम, राजू नवाडे, पत्रकार शहजाद शेख, जागृती लांजेकर, संयुक्ता मडावी, परिणीता डुबे, शिवम पाटणकर, ओम गुलाने, कार्तिक घ्यारे, जय घ्यारे, मंथन वर्मा, शंतनू फुसे, मोने, क्रिश बारेकर, खडसन, सोहम अमृतकर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व आभार प्रदर्शन मर्दानी खेळांचे मुख्य प्रशिक्षक प्रीतम विजय सोनवणे यांनी केलंय. बाभुळगाव तालुका प्रतिनिधी मोहम्मद आदिब. आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.